todayNews महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
माझे मार्गदर्शक योगेश सुळे साहेब, त्यासोबत होय सर आणि मुखी साहेब आणि किनेसर सर आणि माझे या ठिकाणी बसलेले सर्व सहकारी बंधू, तरी मला एकच सांगायचं आहे की आपण संघात काम करत असताना आपले जे वादविवाद जे असतील ते वादविवाद आपल्या तालुक्यात, गावात किंवा जिल्ह्यामध्ये ते वादविवाद सोडून आपण एकत्र येऊन आपली संघटना कशी वाढवायची त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. जेणेकरून आपली संघटना जर आपण आपापलं काम करत राहिलो एक एक जण तर हे मजबूत होणार नाही, किंवा आपण एकत्र म्हणून जर काम केलो तर ह्याचा फायदा आपल्याला होणार आहे. नाहीतर आपण एकत्र काम केलो तर ह्याचा फायदा पूर्णपणे ते भ्रष्ट अधिकारी घेऊ शकतो. त्यासाठी आपण एकत्र येऊन काम करणं आणि लढणं हे महत्त्वाचं आहे. आज माझ्या तालुक्यामध्ये moholमध्ये बोगस काम चालू आहे, त्यासाठी आपण एकत्र येऊन काम करणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत आपण सरांचं मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे. जोपर्यंत आपण काम करत नाही तोपर्यंत त्याचा फायदा आपला अधिकारी घेतील. त्यासाठी मी एवढं सांगू शकतो, आपण एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण एकत्र येऊन काम करू शकत नाही तोपर्यंत आपली संघटना मोठी होणार नाही, एवढं मी सांगतो. हे थांबतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच todayNews महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.